वेळेला तुझा तुझ्या मनाशी संवाद होईल पोरी, त्यावेळेला तुला कळेल तू कोण आहेस. बघ इकडे बघ, हे पोरी, तू कोण आहेस याची जाणीव करून देतो बघ. मग त्या पिसाळलेल्या लांडग्याच्या नरड्यावर पाय ठेवण्याची ताकद आणि धमक तुझ्यामध्ये येईल बघ पोरी. इकडे बघ, पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बघ. हे पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बघ. पिशवीमध्ये एक लुगडं होतं बघ, अंगावरती एक लुगडं होतं बघ. एवढीच तिची संपत्ती होती बघ. हे एवढीच तिची संपत्ती होती. पुण्याच्या रस्त्यावरून हे स्त्रियांनी घराच्या बाहेर पडायचं समाजाला मान्य नव्हता. समाज तिच्या अंगावरती शेण फेकत होता, दगडाचा मारा करत होता. हे सगळं काही ती माऊली सहन करत होती बघ, सगळं काही ती माऊली सहन करत होती. जेवढ्या वेदना तिच्या शरीराला होत होत्या, हे जेवढ्या वेदना तिच्या शरीराला होत होत्या, त्याच्या कितीतरी पटीने वेदना तिच्या मनाला होत होत्या. तरी सुद्धा ती माऊली एका पडक्या वाड्यामध्ये जात होती, अंगावरचा शेणाने आणि चिखलाने माखलेलं लुगडं दूर करत होते आणि पिशवीतलं लुगडं अंगावरती चढवत होते आणि समोर बसलेल्या त्या आठ दहा लेकींना ती माझी सावित्री आई शिकवत होते. म्हणून या देशामध्ये लाखो सावित्री आई तयार झाल्या, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढू लागल्या. हे पोरे, ते सावित्री आई म्हणजे तू आहेस पोरी, ते सावित्री आई म्हणजे तू आहेस बघ पोरी. हे पोरी, ही तुझी खरी ओळख आहे, ही तुझी खरी ओळख आहे. त्या सावित्री आईच्या खांद्याला खांदा लावून घराच्या बाहेर पडलेली ती माझी.